पंकजा मुंडेंच्या विरोधात शरद पवारांनी बजरंग बप्पांना उमेदवारी घोषित केली. ज्योती मेटे की बजरंग बप्पा या शेवटच्या पर्यायात पवारांनी बप्पांच्या नावाला पसंती दिली आहे. मागच्या वेळी बजरंग बप्पांनी प्रीतम मुंडेंच्या विरोधात टफ फाईट दिली होती. विशेष म्हणजे राज्यातलं वातावरण तेव्हा मराठा विरुद्ध ओबीसी असं नव्हतं. तरी देखील इथली निवडणूक अखेरच्या काळात जातीवर आली. प्रीतम मुंडेंचा पराभव होईल असं बोललं जात होतं, पण निकाल लागला तेव्हा बजरंग बप्पा बरेच मागे पडले होते. प्रीतम मुंडे तब्बल 1,68,000 मतांनी विजयी झाल्या होत्या. यावेळी तर स्वतः पंकजा मुंडे मैदानात आहेत. त्यांच्या मागे धनंजय मुंडेची ताकद देखील असणार आहे. साहजिक पंकजा मुंडे हा सामना एकतर्फी जिंकतील असं वातावरण तयार झाल्याचं बोललं जात आहे. पण हा सामना म्हणावा तितका सोपा ठरणार नाही आणि त्याचं कारण असणार आहे तो 3M factor, म्हणजेच मराठा मुस्लिम महायुती हे 3M या 3M मुळे पंकजा मुंडेंचा डाव फिसकटू शकतो असं देखील बोललं जात आहे. बजरंग बप्पांच्या उमेदवारीमुळे 3Mचा फॅक्टर अधिक ताकदीने देखील समोर येऊ शकतो, पण नेमका कसा ते पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि आपण पाहताय बोलभिडू. सुरुवात करूयात 3M मधल्या पहिल्या M पासून, म्हणजेच मराठा फॅक्टर पासून. जरांगे पाटलांनी उभारलेल्या मराठा आरक्षणाची धग जाणवणारा प्रमुख मतदारसंघ म्हणजे बीड लोकसभा मतदारसंघ. इथून स्वतः जरांगे पाटील देखील उभा राहू शकतात असं बोललं जात होतं. आता जरांगे पाटील उभा राहणार नसले तरी मराठा आरक्षणाच्या निमित्ताने मराठा समाजाचं झालेलं ध्रुवीकरण भेदणं हे पंकजा मुंडेंसमोरचं प्रमुख आव्हान असणार आहे. जरांगे पाटलांच्या आंदोलनादरम्यान मराठा समाजाचे एक ओबीसी लाख ओबीसी असं म्हणावं असं स्टेटमेंट पंकजा मुंडेंनी केलं होतं. पूर्वापार चालत आलेला मराठा वंजारी समाजातील संघर्ष इथे अधिकच ताणला जाऊ शकतोय. गतवेळी देखील निवडणूक जातीय राजकारणावर शिफ्ट झाली होती. अर्थात जातीच्या राजकारणावर निवडणूक शिफ्ट झाली तर मोदी फॅक्टर लोकसभेत वर्कआउट होणं अशक्य ठरतं. मराठा दुरावल्यामुळे ओबीसी मतांचं ध्रुवीकरण पंकजा मुंडेंच्या मागे उभं राहू शकतं व त्या सहजपणे मैदान मारू शकतात असं बोललं जातं. पण इथे एक ओबीसी समाजातील फाटाफूट देखील डिसाइडिंग फॅक्टर ठरू शकतोय. यशवंत सेनेने इथून धनगर समाजाचा उमेदवार देणार असल्याचं सांगितलंय. धनगर समाजाच्या गावांना खासदारांनी निधी दिला नाही असा रोष देखील धनगर समाजाच्या लोकांनी बोलून दाखवलाय. साहजिक धनगर समाजाने वेगळी भूमिका घेतली तर ओबीसींचं एकत्रीकरण करणं पंकजा मुंडेंसमोरचं प्रमुख आव्हान ठरू शकतंय. पंकजा मुंडेंना अवघड ठरणारा दुसरा यम फॅक्टर असेल तो म्हणजे मुस्लिम. बीड लोकसभा मतदारसंघात 2,30,000 मतं ही मुस्लिम समाजाची आहेत. 11.1% मतदान हे मुस्लिम समाजाचे आहे. गतवर्षी वंचित MIM युतीच्या उमेदवाराने बीड लोकसभेतून 91,000 मतं घेतली होती. आता मुस्लिम मतांचा एक गठ्ठा राष्ट्रवादीकडे शिफ्ट होण्यासाठी दोन महत्त्वाच्या गोष्टी कारणीभूत ठरू शकतात. पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे मोदी फॅक्टर. हिंदू राष्ट्र किंवा हिंदुत्वाचं राजकारण यामुळे मुस्लिम मतदार स्थानिक राजकारण झुगारून मोदी विरोधात मतदान करण्याची शक्यता अधिक असल्याचं बोललं जातं. दुसरी गोष्ट म्हणजे जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे मराठा मुस्लिम असं वाढलेले संबंध. मराठा आंदोलनाच्या निमित्ताने ठिकठिकाणी मुस्लिम समुदाय रस्त्यावर उतरून मराठा समाजाला मदत करत होता. पाणी वाटप करण्यापासून ते सभांना जातीने हजर राहण्याची कामगिरी मुस्लिम समुदायाकडून करण्यात आलेली आहे. अशातच बीड शहरातील मुस्लिम समाज डिसाइडिंग फॅक्टर ठरू शकतो म्हणून संदीप क्षीरसागर यांच्यासारखे नेते पवारांसोबत असल्याचं बोललं जातं.
थोडक्यात स्थानिक राजकारणातलं बळ आणि देशातील हिंदुत्वाचं राजकारण या दोन्ही फॅक्टरवर एक गठ्ठा मुस्लिम समाज मराठा उमेदवारासोबत जोडून घेण्याची शक्यता निर्माण होते. शरद पवारांच्या सभा देखील इथे महत्वाच्या ठरू शकतील. अर्थात मुस्लिम फॅक्टर बीडच्या लोकसभेत दुर्लक्षित करून चालणार नाहीये. पंकजा मुंडेंचा सामना अवघड ठरू शकतो असा तिसरा यम फॅक्टर असेल तो म्हणजे महायुती. पंकजा मुंडेंचा गतवर्षी परळी विधानसभा मतदारसंघातून पराभव झाला. या पराभवानंतर पंकजा मुंडेंचं राजकीय पुनर्वसन होईल असं बोललं जात होतं, पण डिपॉझिट जप्त झालेल्या गोपीचंद पडळकरांचं भाजपनं पुनर्वसन केलं. राम शिंदे, धनंजय महाडिक अशा नेत्यांना संधी देण्यात आली, मात्र पंकजा मुंडेंना संधी देण्यात आली नाही. राज्यसभा किंवा विधान परिषद देऊन पंकजा मुंडेंची ताकद वाढवणं भाजपला शक्य होतं, मात्र अंतर्गत राजकारणातून पंकजा मुंडेंना डावलण्यात येत असल्याचं बोललं जात होतं. थोडक्यात एक पराभव पंकजा मुंडेंचं राजकारण 5 वर्षांनी मागे घेऊन गेला. नेमकी हीच गोष्ट पंकजा मुंडेंसाठी अडचणीची ठरू शकते, कारण पंकजा मुंडेंच्या विरोधकांना आता चांगलंच ठाऊक आहे की यावेळी पंकजा मुंडेंचा पराभव झाला तर त्या राजकारणातून कायमच्या बाहेर फेकल्या जाऊ शकतायत आणि याच शक्यतेमुळे महायुतीतील पंकजा मुंडेंचे पारंपरिक विरोधक देखील कामाला लागू शकतायत. beed lok sabha मतदारसंघात संदीप क्षीरसागर वगळता प्रकाश सोळंके, बाळासाहेब आजबे आणि धनंजय मुंडे हे आमदार अजित पवारांसोबत आहेत. साहजिक महायुतीच्या माध्यमातून या आमदारांचं बळ पंकजा मुंडेंच्या मागे उभा राहू शकतं असं बोललं जात असलं तरी शरद पवारांनी बजरंग बाप्पा सोनवणेंना उमेदवारी देऊन एक प्रकारे राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचं पाठबळ मिळवण्याची शक्यता निर्माण केली आहे. गेल्या वर्षी बजरंग बाप्पांना पक्षात आणून त्यांना उमेदवारी देण्यापर्यंतची फिल्डिंग धनंजय मुंडेंनी लावली होती. अजित पवारांच्या बंडानंतर बजरंग बाप्पा हे अजित पवार गटात होते. उमेदवारीचा अंदाज घेऊनच त्यांनी पवार गटात प्रवेश केलाय. साहजिकच राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचं स्थानिक पाठबळ बजरंग बाप्पांच्या मागे उभं राहिलं तर पंकजा मुंडेंसाठी अडचण ठरू शकते. फक्त अजित पवारांची राष्ट्रवादीच नाही तर पंकजा मुंडेंचं राजकारण संपवण्याची फिल्डिंग लावण्यासाठी महायुतीतले घटक देखील मोक्याच्या क्षणी दगाफटका करू शकतात. साहजिक इथे तिसरा यम म्हणजेच महायुती पंकजा मुंडेंसमोरची अडचण वाढवू शकते. तुम्हाला काय वाटतं, 3 एम पंकजा मुंडेंसमोर आव्हान तयार करू शकतील का? तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.